ahmednagarचे खासदार निलेश लंके यांच्या पाठपुराव्यानं पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार तेवीसचा एकशे एकवीस कोटींचा पीक विमा मंजूर करण्यात आलाय. सन दोन हजार तेवीस मधील पीक विम्यापोटी पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना एकशे एकवीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झालाय, अशी माहिती खासदार निलेश लंके यांनी दिली. यापूर्वी सोळा कोटी पन्नास लाख रुपयांचा सोयाबीन पिकासाठीचा विमा जमा झाला असून आता उर्वरित पिकांसाठी एकशे पाच कोटी रुपये असा एकूण एकशे एकवीस कोटी रुपयांचा विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. कोणत्या पिकासाठी किती विमा याची मंडलनिहाय आकडेवारी आता लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. पारनेर तालुक्यातील हवामान तसेच नैसर्गिक स्थितीचा आढावा घेऊन शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ व्हावा याकरिता खासदार निलेश लंके यांनी शासनाकडे पत्रव्यवहार तसेच पाठपुरावा केला होता. शासनाकडून शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या प्रत्येक योजनेचा लाभ मिळावा याकरिता खासदार लंके हे नेहमीच प्रयत्नशील असतात. त्याचाच एक भाग म्हणजे पीक विम्यासोबतच शेतकऱ्यांसाठी कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध वैयक्तिक लाभाच्या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी खासदार लंके यांनी यंदाही पाठपुरावा केला होता. मागील वर्षीच्या खरीप हंगामात मूग, सोयाबीन, बाजरी, तूर, कांदा, उडीद या एकाहत्तर हजार दोनशे पंचावन्न हेक्टर क्षेत्रावरील पिकांचा सत्तावन्न हजार एकशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांनी विविध एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे चौतीस आवेदनपत्रांद्वारे पीक विमा उतरवला होता. दरम्यान पीक विमा उतरवल्यानंतर तालुक्यातील शेतकऱ्यांना सोयाबीनची अग्रिम रक्कम म्हणून सोळा कोटी पन्नास लाख रुपये इतकी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली आहे. तर उर्वरित एकशे पाच कोटी रुपये रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. पीक विम्याबाबत काही अडचण असल्यास पारनेर शहरातील संपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन देखील खासदार लंके यांनी केलंय. Bureau report, news today twenty four, Parner, Ahmednagar.